सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चाललोय वासोटा किल्ल्याला. आपण पुण्यातून आळंदीपासून निघालो होतो. आळंदीपासून वासोट्याचं अंतर आहे एकशे साठ किलोमीटर. तर आता आपण जस्ट Satara सिटीच्या पुढे आलेलो आहे. अजून इथून पुढचं अंतर पंचेचाळीस ते सेहेचाळीस किलोमीटर अंतर बाकी आहे. तर माझ्यासोबत आहे आज अक्षय, जो मागं आहे, नेहमी ट्रेकमध्ये सोबत असतो. आणि ह्यावेळेस आपल्यावर थोडी नवीन मंडळी आहेत. स्टे ट्यून. आपण आज वासोटा किल्ला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात कैद्यांना ठेवण्यासाठी यूज केला जात होता. आपण आज तो एक्सप्लोअर करणार आहोत. वासोटा किल्ल्याकडे येण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक म्हणजे कोकणातून चोरवणे गावापासून आपल्याला नागेश्वर सुळक्याकडे येता येते आणि तिथून पुढे आपल्याला वासोटा किल्ल्याकडे जायला येते. तर दुसरा मार्ग Satara कास आणि तिथून पुढे आपल्याला bambnoli या गावामध्ये यावे लागते. तर हे गाव शिवसागर जलाशयाच्या पूर्व काठावर वसलेले आहे. bambnoli गावातून आपल्याला वासोट्याकडे जाण्यासाठी शिवसागर जलाशय ओलांडावा लागतो. तर त्यासाठी आपल्याला bambnoli या गावामध्ये बोट आपल्याला उपलब्ध आहेत.
नमस्कार. हे बघा, हे बघा.
ते आमचे गाईडले पुढे चालले जरा जरा.
<laughs> आमचे गाईड आहेत. कॉलेजमध्ये जसे बॅक बेंचर होते तसं इथं पण आम्ही मागच आहे. आपण बामनोलीमध्ये पोहोचलो होतो नऊ वाजता. तिथून बोट बुक केली. बोट बुक केल्यानंतर ना तर शेअरिंगमध्ये आलो आहे साडेबावीसशे रुपये. आणि जर प्रायव्हेट बोट घेतली तर तुम्ही सदतीसशे रुपये घेतात. तर आपण नऊ वाजता बसलो होतो बोटीमध्ये. तर साधारण सव्वा ते दीड तासानंतर आपण येऊन पोचलो आहे, जे जिथून हा वासोटा किल्ल्याचा ट्रेक स्टार्ट होतो. तर ही बॅक साईड दिसत असेल, इथं बोटी लागलेल्या आहेत. तर इथे येऊन थांबतो, इथनं तुमचा ट्रेक स्टार्ट होतो. तर साधारण दीड तासाचा ट्रेक आहे. तर आपल्याला वरती महादेव मंदिर, हनुमान मंदिर, वाड्यांचे अवशेष आणि सदरेचे अवशेष एवढे अवशेष पाहायला भेटतात. तर आपण आता ते पुढे जाऊन पाहूया. तर इथं समोरच फॉरेस्ट डिपार्टमेंटचं इथं चेक पॉईंट आहे. तर इथं सगळं चेक करून फॉरेस्टची फीज भरून मग पुढे जायचं आहे. तर इथं फॉरेस्ट डिपार्टमेंटची चेकपोस्ट आहे.
तर प्लास्टिकचे आपले पाचशे रुपये डिपॉझिट म्हणून ठेवून घेतलेत. <laughs> त्या प्लास्टिक हरवलं तर डिपॉझिट जप्त.
आता पब्लिक बघा किती असेल वर.
तर हे आपले गाईड आहेत बोटवाले काका, बाळू काका.
यासाठी आम्ही शरीर एक मिनिट मी आलो, तुम्ही सर.
आहे आमच्याकडे, आहे आमच्याकडे.
हा हो, नाही तर पाणी वर भेटत नाही अजिबात.
नाही नाही आहे, चला.
हाय हाय आमच्याकडे आहे.
इथं जाऊन मरणाची बारी, शंभर रुपयाला विकत घ्यावी.
नको.
लोक येत होते सर इथं मुक्कामी.
आता बंद केलं का काय?
त्याला जवळजवळ आता वीस वर्ष झाली. तेव्हा मुक्कामी लोक यायचे, जेवणाचे टोप, डबे, म्हणजे तांदूळ बिंदूळ सगळं पार्सल.
हो.
चार दिवस इकडेच. म्हणजे आता आपण बोट घेऊन आलो, हे धरण नव्हतं, हे असं जंगल सगळं, म्हणजे घोड्यावरनं येऊन जाऊन असायचं, म्हणजे पाणी हा विषयच नाही.
मग मग पाणी कसं काय केलं?
धरण आला बांधलं ना साठ साली, असा विषय झाला.
हम्म
या वेळेला धरण नव्हतं.
जुन्या वासोट्याला पहिले जायची का लोक?
नाही, त्याला बंदीच आहे तिकडे, त्या वाटच नाही.
त्याच्या काय औषध बिवषध आहेत का नाही?
आता कोण आम्हाला जाया बघतोय, आम्हाला भेटेना. जंगलच पॅक आहे तर जाणार कशाला?
तुम्हीच नाही गेलं.
ह्या असलं काटेरी असलं कशात तुम्ही शिरणार ते?
हे बघा वटवाघुळ, कसलं वटवाघुळ आहे बघ.
हा, फुलपाखरू हे बघा, खूप छान फुलपाखरू.
हे बघ
काय वटवाघुळ
काळ
वटवाघुळ बघ.
वटवाघूळ आहे ते.
मग
मला वाटलं काळे चिमणीच आहे.
काळ्या चिमणीची राख देऊ का तुला?
कुठे?
पाहिजे आपल्याला.
आमच्या जाब्याला जाब्याला भेटली का?
पंधरा मिनिटाच्या ट्रेक नंतर ना आपल्याला इथं हनुमान मंदिर पाहायला भेटतं. साधारण पंचेचाळीस मिनिटाच्या ट्रेकनंतर ना आपल्याला चोरवणे गावापासून नागेश्वर चुळक्याकडून येणारी ही वाट आपल्याला पाहायला मिळते. तर bambnoli पासून वासोट्याकडे जात असताना आपल्याला ह्या वाटेने नागेश्वराचाही ट्रेक करता येतो. सह्याद्रीची मुख्य रांग ही दक्षिणोत्तर पसरलेली आहे. या रांगेला समांतर अशी धावणारी घेरा दातेगडाची रांग घाटमाथ्यावर आहे. तर ही रांग महाबळेश्वरपासून दातेगडापर्यंत जाते. या दोन रांगांच्या मधून कोयना नदी वाहते. या जावळी खोऱ्यामधून वाहणाऱ्या कोयना नदीवर हेळवाक येथे धरण बांधलेले आहे. या जलाशयाला शिवसागर जलाशय असे म्हणतात. सह्याद्रीची मुख्य रांग आणि शिवसागराचे पाणी यामधील भागात घनदाट अरण्य आहे. पूर्वेला घनदाट अरण्य आणि पश्चिमेला कोकणात कोसळणारे बेलाग कडे यामुळे वासोट्याची दुर्गमता खूप वाढली आहे. तर इथून आपण ट्रेक स्टार्ट केला होता. दीड तासाच्या ट्रेकनंतर ना आपण येऊन पोचलो आहे. तर एक दहा मिनटाचा ट्रेक बाकी आणि आपल्याला ह्या साईडला दिसतोय तो आहे जुना वासोटा. तिकडे जाण्यासाठी तर रूट नाही राहिला आता शिल्लक.
तर अशा तऱ्हेने आपण पोचलोय पहिल्या महाप्रवेशद्वारापाशी. तिथे काळी महाप्रवेशद्वार असेल आणि ह्या पहारेकरांच्या देवळात जे आता सध्याच्या स्थितीत पडलेलं आहे सगळं. आणि इथं दुसरा दरवाजा असेल. महाप्रवेशद्वारातून आत आल्यानंतर ना आपल्याला डावीकडे हनुमान मंदिर हे पाहायला मिळते. तर आज रविवार असल्याने वासोट्यावर ट्रेकर्स मंडळींची खूपच अशी गर्दी झाली होती. इकडे वाड्याचे अवशेष पाहून आलं, इथं जाता जाता आपल्याला उजव्या साईडला आपल्याला हे छोटंसं पाण्याचं तळं पाहायला भेटतं. आणि तिथून पुढे आपल्याला थोडंसं पुढं अंतरावर गेलं की आपल्याला इथे महादेवाचं मंदिर पाहायला भेटतं. आपण तिकडून वरती आलो होतो, तिथं हनुमानाचं मंदिर पाहिलं. त्यानंतर ना इथे वाड्यांचे अवशेष, त्यानंतर हे पाण्याचं तळं, त्यानंतर ना इकडे शिखर दिसत असेल ते आहे महादेवाचं मंदिर. तर आता आपण तिकडे जाऊन पाहूया. वाड्यांचे अवशेष पाहून पुढे आल्यानंतर ना आपल्याला वाटेमध्ये हे वास्तू पाहायला मिळते. या वास्तूच्या शेजारीच आपल्याला भव्य असं महादेवाचं मंदिर पाहायला मिळतं. या किल्ल्याची मूळ बांधणी ही शिलाहारवंशीय दुसऱ्या भोजराजाने केली होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळी जिंकल्यानंतर ना आसपासचे अनेक किल्ले जिंकून घेतले होते. तर हे आता आपण मागे महादेवाचं मंदिर पाहिलं आणि या साईडला एक पॉईंट आहे, तेवढा पाहून आपण पलीकडं अजून एक पॉईंट आहे कोकण कड्यासारखा, तो पाहून गड उतार होऊया. पुढे महाराजांनी आपल्या मुखत्यारीत मावळातील पायदळ पाठवून त्यांनी वासोटा किल्ला हा सहा जून सोळाशे साठ रोजी जिंकून घेतला. तर तो दुसरा सुळका दिसतोय तो आहे नागेश्वर ट्रेक. अफजलखानाच्या वधानंतर महाराजांच्या दोरोजी या सरदाराने राजापुरावर हल्ला करून तेथील इंग्रजांना अफजलखानाच्या कलबातांचा पत्ता विचारला.
त्यांनी सांगितलं नाही म्हणून इंग्रजांच्या ग्रिफट नावाच्या अधिकाऱ्याला अटक करून या वासोट्यावर ठेवले होते. सन सोळाशे एकसष्टमध्ये पकडलेल्या इंग्रज कैद्यांपैकी रेव्हिंग्टन फॅरेन व सॅम्युअल यांना वासोट्यावर कैदेत ठेवण्यात आले होते. पुढे सतराशे सहामध्ये तायतेलीने हा किल्ला जिंकून घेतला. पुढील वर्षी पेशव्यांचे सेनापती बापू गोखले यांनी ताईतेलीने बरं लढाई करून हा किल्ला जिंकून घेतला. पुढं आणि आता आपण जाऊया रिटर्न. त्या साईडला एक पॉइंट आहे. हनुमान मंदिराच्या वाटेवरून पुढे जाताना आपल्याला हा वाटेत चुन्याचा घाणा पाहायला मिळतो. आता आपण चाललो किल्ल्याच्या दुसऱ्या बाजूला. बॅक साईडला आपण चुन्याचा घाणा पाहिला वाटेमध्ये आणि तिथून पुढं आलं किल्ल्याच्या दुसऱ्या साईडला जाताना आपल्याला इथे एक भलं मोठं असं पाण्याचं टाकं पाहायला भेटतं. तर हे आत्ता बॅक साईडचं आपण पाहिलं पाण्याचं टाकं आणि आता चाललो एक किल्ल्याच्या दुसऱ्या टोकाला. ते आत्ता आपण पोचलो किल्ल्याच्या दुसऱ्या टोकाला. आपण होतो ह्या किल्ल्यावर आणि ह्याच्या साईडला जो दिसतोय समोर तर हा जुना वासोटा आहे असं म्हणतात. तर हे होतं किल्ल्याचं दुसरं टोक, जिथून आपल्याला मागून मागे जुना वासोटा पाहायला मिळतो आणि ह्या साईडला कडाही पाहायला भेटतो. तर आपला किल्ला सगळा सगळा एक्सप्लोअर करून झाला आहे. तर आता आपण होणार आहोत गड उतार आणि जाणार आहोत आपल्या बोटीकडे. तिथून bambnoli विलेजला परत आपण पोचेल आणि तिथून मग आपण कारने आपल्या घरी जाऊया. तर अशा तऱ्हेने आपला vasota ट्रेक कंप्लीट झालेला आहे. आता आपण निघालोय बोटीकडे.
तर आम्ही सगळ्यांचे आभार मानतो, खास करून अभिषेक दादाचे.
तर अरे थांबा. तर आता आपण निघालोय बोटीकडे. आता साधारण बामनोलीला पोहोचायला त्यांना सव्वा दे सव्वा तास ते दीड तास लागेल. तिथून निघूया.
हे आमच्या जहाजाचे कॅप्टन, कॅप्टन जॅक स्पॅरो. एवढी बोट फास्ट पळवली ना, ही बोट आमच्या सगळ्यात पुढे होती, त्या बोटी सोबत होत्या. आमच्या जॅक स्पॅरोने असले इंजिन लावले, सगळ्यांना पाठीमागे सोडले. विषय खोल जॅक स्पॅरो.
चला ये चला. हे बघा अक्षर सगळ्यांच्या मागे. ट्रेक संपलेला आहे. आता खाऊन पिऊन घराकडे निघायचं मस्तपैकी. गाडी लावली आहे तिकडं.
तिकडे गाडी लावली तर तिकडे जाऊया. bambnoli गाव आहे हे, इथून तुम्हाला बोट भेटेल. तर हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया एकदा अशाच नवीन एका भटकंतीसोबत. टिल then bye, Jai Shivray.